हॅलो, आता वाजले आहेत दोन रात्रीचे. मेहंदी फंक्शन झालेलं आहे आणि पहा मामाचा मुलगा इथं डोकं खातोय. मी एक पण व्हिडिओ मध्ये नाही म्हणे. याला तुम्ही पाहिलंय का आधी सांगा बरं, कमेंट करा. बंटीच्या लग्नाच्या व्हिडिओ मध्ये आहे तू बघ. मी सांगितलंय अजून याचं लग्न करायचंय म्हटलं, पोरगी असेल तर सांगा म्हटलं. तुम्ही सांगितलंय मी असं स्पष्ट. हो आहे तू आधीच्या ब्लॉग मध्ये. हा माझ्या मामांचा लहान मुलगा आहे सगळ्यात. चला आता आला तू ब्लॉग मध्ये.
आणि सगळ्यात कॉमेडियन.
आणि इकडं मी मेहंदी काढते. ही आहे कल्याणी.
कमाय आता तरी झोपेला उठालो काही वेळ.
हॅलो कल्याणी. हा इकडं निखिल. हॅलो मावशी, झोपते नाही का तू? बाकीचं मेहंदी काढताय, गप्पा मारताय. बाबा झोपले पहा आमच्या इकडं. दिसली ना का? दिसली ना ग?
नवरी झोपली.
नवरी झोपलीये. नवरी सोबत उद्या तुम्हाला इंट्रोड्यूस करून देते मी. हॅलो मावशी, पोहे करते सगळ्यांसाठी.
हॅलो. हो, आता जायचंय ना.
हे पहा इकडे एवढी मोठी कढई ठेवली आहे आणि मावशी पोहे करते सगळ्यांसाठी. इकडे शेंगदाणे तळून ठेवले तिने आणि इकडे पोहे भिजत ठेवले. हॅलो मामी, अंधार येते तुमच्या चेहऱ्यावर. आता आपण गोपालच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिले ना, तर त्या श्रद्धाच्या आई आहेत. हा नवीन वहिनी ना त्यांची आई. चला आता पोहे खायला मिळणार. हाय, ते नवरीबाई इकडे तयार झालेली आहे. गाडी येण्याची बाकी वाट बघताय सगळेजण. हॅलो अक्का, हाय.
माझ्याकडे यादीचं मग
हो
आम्ही रिकामी बसलोय.
<laughs> हा आजी,
आजी असं ऐकत असं हात कर ना. बाबाचं सांगतो.
मामी तयारी बाकी आहे अजून?
बाकी मी सगळ्या पाहुण्यांचं देखरेख करते, त्यांना नाश्ता वगैरे करते.
उरकवा ना मग. हा हा,
म्हणून
सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहे इकडं.
हॅलो, आम्ही निघालो आता लग्नाला जायला.
हॅलो, गाडीला वेळ यायला अजून.
आल्या की
आली का? हम्म हम्म.
नाश्ता करून मग.
इकडे पण तयाऱ्या झाल्या सगळ्यांच्या. हॅलो गुड्डी ताई, झाली तयारी? अ रविता ताई, तयारी झाली का? हॅलो जानू, तुझी अरे आपण गुलाबी साडी आणि नमस्कार मंडळी, मी प्रीती. आजचा दुसरा दिवस, हळद आहे आज हिमालीची आणि आम्ही सगळे तयार झालोय. पहा इकडे सगळेजण गुलाबी साडी गुलाबी साडी आणि निघाली आलो काहीतरी. सगळेजण आम्ही छान गुलाबी साडी घालून तयार झालेलो आहे. बाकीचे सगळे मी तुम्हाला दाखवले. चला तर मग आता पुढचा प्रोग्राम तुम्हाला दाखवते. ट्रॅक्टर चालला ना मावशी, तर एकदम परफेक्ट गुलाबी अंगी. मावशी कुठं फिरते तू?
मामी पोहे खाताय का? दे मला एक प्लेट मावशी.
मम्मीला बोलव रे.
आता कर. बाबा झोपले.